अरे पाणी कुंकून आलं, कुंकू चालले काय समजा तुम्हाला समजत असेल ना.
हे पहा शेतकरी मित्रांनो, यांच्या आपण ज्या लाईनिंग काढलेल्या आहेत त्या लाईनिंगवर यांच्या हातावर पण आपला एक नर्मदेश्वर म्हणून एक गोल गोटा आहे, तो उचलतो. ते पहा, ते तव्यापाशी आपला सेंटर पॉईंट आहे. हे आपले शेतकरी मित्र आहेत. सेंटरला येत आहेत मित्रांनो ते आता. बघा,
कसं काय ते पुन्हा स्पीड घेते, <laughs> पुन्हा स्पीड घेते बघा ती.
हे पहा मित्रांनो, आपण हे कोणतं येवता का येवता इडा येवता या ठिकाणी आलेलो आहोत.
यावता यावता इडा नाही यावता
आणि हे असं लोकेशन आहे इथलं.
यावता यावता
हे आपले शेतकरी मित्र आहेत आणि असं एक ह्यांचं इथं दहा एकर क्षेत्र आहे.
पहिला फेल गेला म्हणत, फेलच म्हणत काय ते सांग.
हे पहा मित्रांनो, इथं त्यांचा पहिला पॉईंट आहे, तो सध्या चालत नाही म्हणून आपल्याला दुसरा पॉईंट शोधण्यासाठी आज त्यांनी बोलवलेला आहे. तरी पण आपण येऊन इथे आपण पॉईंट काढलेला आहे इथे, तरी पण एक चांगल्या प्रकारे पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी आपण बोर झाल्याच्या नंतरचे पुढचे व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड करू. रामकृष्ण हरी. केला ना चालू?
हो.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज तालुका केज, जिल्हा बीड, तालुका केज येवता या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथं येऊन आपण एक दहा एकर क्षेत्रापैकी एक पॉईंट काढलेला आहे.
या येवता.
तरी ह्या पॉईंटला एक चांगलं बऱ्यापैकी दोन इंचीच्या पुढं पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी पण आपण आता हा पॉईंट शुक्रवारी होणार आहे आणि आज बुधवार आहे. <coughs> तर पॉईंट झाल्याच्या नंतरचे आपण व्हिडिओ आपल्याला आपले शेतकरी मित्र इथे पाठवतील आणि आपण आपल्या चॅनलला टाकू. तुमचं थोडं मुलाखत नाव हे सांगा थोडं.
माझं नाव भीमराव काळे, मुक्काम पोस्ट येवता, तालुका केज, जिल्हा बीड.
हां, तर यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला एक दोन चार दिवसापासून आणि आज आपण येऊन एक पॉईंट देत आहोत.
बरं, ठीक.
तसेच आमचे मित्र विलासरावजी पवार, आम्ही दोघंजण येऊन इथं पॉईंट दिलेला आहे.
इकडे उभा इकडे.